नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. मुलगी गर्भवती राहिल्याने आईने मुलीची हत्या केली. लहान बहिणीचा देखील या हत्येत सहभाग होता. पण ही घटना नेमकं कुठे आणि का घडली हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मुलगी गर्भवती राहिल्याने संतप्त झालेल्या महिलेने मुलीची हत्या केली. हत्या दडपण्यासाठी मुलीने गळफास लावल्याचे आईने पोलिसांना सांगितले होते. मात्र शवविच्छेदन अहवालातून शनिवारी हा प्रकार उघडकीस आला आहे. हत्या करण्यासाठी तिच्या अल्पवयीन बहिणीने देखील मदत केलेली आहे. शनिवारी पोलिसांनी आरोपी महिला ममता दुबे हिला अटक केली. अस्मिता दुबे वय 20 ही तरुणी नालासोपारा पश्चिमेच्या यशवंत गौरव येथील फेजमधील जय विजय नगरी या इमारतीत आई वडील तसेच लहान बहिणीसह राहत होती. गुरुवारी दुपारी तिने गळफास लावून आत्महत्या केल्याची फिर्याद तिची आई ममता दुबे वय 46 हिने नालासोपारा पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानुसार पोलिसांनी अकस्मात मृत्यूचा गुन्हा देखील दाखल केला होता. मात्र तिचा चेहरा सुजलेला होता, तसेच दोनही हातांवर चावा घेतल्याचे निशाण होते. त्यामुळे पोलिसांना संशय आला आणि त्यांनी तिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी मुंबईच्या जे जे रुग्णालयात दाखल केला. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर अस्मिताचा मृत्यू केवळ आत्महत्या नसून गळा आवळून केल्याचे निष्पन्न झाले. याबाबत माहिती देताना नालासोपारा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल वळवी यांनी सांगितले की मयत अस्मिता ही गर्भवती राहिल्याचे तिच्या आईला समजले आणि त्यामुळे ती प्रचंड संतापली. त्यानंतर तिला बेदम मारहाण करण्यात आली. तिची 17 वर्षीय लहान बहीण तिने तिचे पाय धरले व आईने अस्मिताच्या दोनही हातांवर चावा घेतला, तसेच दोरीने गळा आवळून तिची हत्या देखील केली. ही हत्या दडपण्यासाठी तिने अस्मिताने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा बनाव देखील रचला. या प्रकरणी नालासोपारा पोलिसांनी ममता दुबे हिच्यावर शनिवारी गुन्हा दाखल करून तिला अटक केलेली आहे आणि दुसरी आरोपी अल्पवयीन असल्याने तिला सुधारगृहात दाखल करण्यात येत आहे. या प्रकरणात मुलीच्या वडिलांची भूमिका काय आहे तसेच घटनेचा पुढील तपास करत असल्याची माहिती देखील पोलिसांनी दिलेली आहे. तर याविषयी नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.